संदर्भात आता हे त्यांनी सांगितलं की असं असं तलाव भरल्यासारखा झालेला आहे.
पुढे ढकलू नका.
हो दादा.
27-28ला पुन्हा पाऊस दाखवलेला आहे.
हो.
आता कुठल्या एरियात पडतोय तर निसर्गाचं काय सांगावं, पण 27-28ला पुन्हा पाऊस दाखवला. आज आहे तारीख 24.
हो, 2-3 दिवसात.
तर माझं काय म्हणणं आहे की हे जे काही आहे त्यातला जर सांडावा जरा खाली घेतला तर बरं पडेल. तर घेतलंय का नाही?
दादा, आपण खोलीकरण आणि थोडं रुंदीकरण पण केले, काल परवाच केलेलं आहे, पण खाली एकदम कडक मुरुम आहे, त्याच्यामुळं तिथं की लोकांची मागणी की ब्लास्टिंग करून नाही दादा, मग ब्लास्टिंग जर नाही नाही, काय काय लोकांचं म्हणणं आहे की
ब्लास्टिंग नाही करता येणार. ब्लास्टिंग
नाही नाही,
झाड आहे,
नाही नाही
ब्लास्टिंग केलं तर हे इकडे डॅमेज होईल आणि ते फुटून जाईल हादऱ्यानी.
मग रुंदीकरण करता आलं तर अजून करू शकतो आपण रुंदीकरण किंवा मग खोलीकरण
नाही, झाडी
तसं नाही रे बाबा, आता त्याच्यावर इतक्या मोठ्या प्रमाणावर झाडं फोटो तरी दिसत आहेत, तर त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं जरा मुरुम टाकला आणि त्याला मजबूत केलं तर थोडं त्याला आधार मिळेल
असं. हो हो.
सध्या तरी हाच पर्याय
भरावायला.
बरोबर, पण दादा सध्या झाडांची एवढी तीव्रता जास्त आहे ना की मुरुम टाकता येणार नाही ना तिथं.
अरे झाडं म्हणजे बारकी
फांद्या काढ.
अरे झुडप.
झाडं दिसत आहेत तिथं, अशी मोठी खोडाची झाडं नाहीयेत.
बारकी झुडपं. हो. हां हां.
आपण साधं कुऱ्हाडी जर तोडू शकतो किंवा चांगला कोयता असेल तर चांगल्या कोयत्याने पण तोडता येईल.
हां, झुडपं मग हे करू शकतो आपण.
हा
मग ती तेवढा झुडपं जर काढली, झुडपाच्या मुळ्या पण डॅमेज करतात ना तिथं, त्याच्यातनं एखादा जर सांद मिळाली पाण्याला
हो.
हा.
की तसंच गळ पडेल.
ते दादा जेवढं शक्य आहे ना तेवढं काढण्यासारखं काय ती आम्ही बरोबर जाऊन काढून घेतो.
आज उघडीत दिसतीये.
हो.
आपण चांगले कोयते जर घेतले आणि ते तळातनं ऊस कसा तोडतो तसा तळातनं तोडायचं आणि ते तळातनं तोडून ते तेवढा जो भराव आहे त्या भरावावरच माल टाकायचा.
हां. हम्म.
जास्त माल टाकला की त्याला माल टाकताना पण माणसं जाऊन येऊन ते जरा दबून बसेल. बारका जर रोलर असेल तर आणखीन चांगलं होईल.
चालेल, करतो मग दादा, करतो.
आजच्या आजच केलं पाहिजे.
चालेल दादा.
त्याच्यामध्ये निधीची कुठं काही कमतरता असेल तर मी तुम्हाला ती व्यवस्था करतो.
हां.
मी कलेक्टर, तुम्ही पण आहात, आपल्याला लगेचच ते पैसे थोडेसे उपलब्ध आहे. काल कॅबिनेटमध्ये तातडीची मदत ज्या त्या जिल्हाधिकाऱ्यांना खर्च करायला सांगितलेली आहे. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर DPC मध्ये पण आम्ही लगेचच परवानगी देतो. थोडेफार पैसे, ह्याला काही जास्त पैसे लागणार नाही. लोक पण सगळे सहकार्य करतील की बाबा ट्रॅक्टर कुणाचे, काय कुणाचं, काय कुणाचं. फक्त माझी तुम्हाला विनंती की आता ही अडचण आहे, अडचणीच्या काळात सरकार तर तुमच्या पाठीशी आहेच, पण तुम्ही पण सहकार्य करा. कधी कधी काय करतात काही विचित्र म्हणजे वेगळ्या विचाराचे लोक त्याच्यातनं कसं आणखीन दोन पैसे उकळता येतील असा प्रयत्न करतात. आपण तुमचा हुद्दा काय आहे?
राऊंड ऑफ वन पाच.
तुझ्या वर कोण आहे तिथं?
साळुंके मॅडम म्हणा सर मला.
ते त्यांना का सांगण्याची गरज आहे का? का आपल्या आपण निर्णय घेऊ शकतो?
मी बोलून घेते ना, मी बोलून घेते आणि मी तिथं माणसं माझी तलाठी सर्कल सगळेच लावून मी करून घेते आणि झुडपं वगैरे.
दादा, आपलं DCF साहेब जे होशिंग साहेब आहेत त्यांना एकदा मग बोललं तर कसं वाईल्ड लाईफ मध्ये मग
अरे बोलू ना, आपण बोलू ना, बोलतो.
एक मिनिट. कालच्या कॅबिनेटमध्ये आताच्या अडचणीच्या काळामध्ये कुणी फार नियमावर बोट ठेवण्याचं कारण नाही. पहिल्यांदा माणसं कशी आपल्याला सुरक्षित ठिकाणी नेता येतील आणि एखादा धोका असेल आणि त्याच्यात आता इथं सगळे म्हणतात की गावालाच त्याचा धोका आहे आणि जवळपास चिकटलेला आहे.
त्यांना माहिती. हो.
उद्याचा 27-28चा पाऊस जर दुर्दैवाने पडू नये, पांडुरंगाला प्रार्थना आहे, पण पडला तर पुन्हा प्रश्न येईल ना बाबा.
हो, बरोबर.
बरोबर आहे, तर कशाला आणखीन कुठं मी त्याचा नंबर चोबे
नाही, आम्ही बोलतो, आम्ही करून घेतो आणि ते झुडपं
तुमच्या लेवलने सर.
नाही, काय होतं ताई, आपल्याला फॉरेस्टचं काम करताना थोडंसं ते फार नियमावर बोट ठेवतात.
नाही, झुडपच काढायची आहेत.
बाकीचं कसं तुमचं रेव्हेन्यूचं असेल, PWDचं असेल, जिल्हा परिषदेचं असेल तर आपलं आपण करू शकतो, तो काही प्रश्न येत नाही. आता कुठं बघायचं काही?
हा, इथं बघायचं आपल्याला.
जरा बाजूला कांदा आहे का?
दमन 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 जरा सावकाश.
बरं, इथनं ओढा किती लांब आहे? थोडस ऐका ना, इथं ओढा किती लांब आहे?
500 फुटावर म्हणा की इथं 500 फुटावर, 500 फुटावर.
उतार कुठे आहे? उतार या बाजूला थोडस थोडस लांब, थोडस.
पुरे साईडला
इकडं उतार आहे, मग इकडं पण सारी आहे. हा, आणि मग इकडं उतार आहे तर तिथं काहीतरी असेल ना.
वडा आहे की
आणि नदी कुठल्या बाजूला आहे?
नदी खाली
गाव ओढा कुठल्या नदीला मिळतो?
हे भीमा नदीला,
मोठ्या ओढ्याला.
भीमा नदीला.
भीमा नदीला.
तसं नाही, गाव ओढा पुढे हळूहळू कुठंतरी पुढं जाऊन मोठ्या ओढ्याला, मोठा ओढा पुढं नदीला किंवा नदीला, असं काही. आता हे पाणी डायरेक्ट उजनीला जातं, उजनीच्या बॅकवॉटरवर जातं.
हा, उजनीला. हा.
अच्छा, बरं, हे कांदा अजून कुठली हे जरा बाजूला हे बाबा प्लीज हात जोडून विनंती. हे इथं काय माग?
पेरलेला कांदा आहे.
अरे
अरे दमन दमन दमन, एकामेकाच्या अंगावर
तुम्ही ऐकत नाही राव, तुम्ही प्लीज ऐका राव थोडं.
सावकाश जरा.
इथं काय करायचं? कांदा चाललाय, कांदा केलाय
हो, कांदा वायाला चाललाय,
त्या बाजूला आणि त्या पलीकडच्या बाजूला
पडलाय. मका आहे.
पेरलाय पेरलाय.
ते तुमचं काय
बोला.
अपेक्षा काय? काही कुणावर आरोप आहे का?
हो हो, ह्या का 3 एप्रिलला त्यांनी हा एकच कॉल केलाय साहेब.
कुणी
युवराजनी बाबांनी हा इंस्टा ते जे सपोर्ट जे म्हणजे हीच होता त्याचं प्रेम प्रकरण लेडीज होते आणि साहेबांनी.
कुणाला केला? म्हणजे एक मिनिट थांब. ह्याचं लग्न झालेलं होतं, परंतु भावाचं दुसऱ्या स्त्रीवर प्रेम होतं आणि मग ते प्रेम होतं म्हणून घरात भांडणं व्हायची.
हो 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 हो. नाही, भांडणं नव्हती होत.
मग
त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले ते दोन आणि त्यांनी आत्महत्या केली.
आणि त्यांनी आत्महत्या केली. फास घेऊन आत्महत्या.
अच्छा अच्छा, नंतर ते ज्याच्यावर प्रेम होतं तिच्याबरोबर ह्याला राहायचं होतं म्हणून बायकोला मारून टाकलं, बरोबर आहे.
दोघं पण संपले. हो हो हो.
आणि स्वतः काय केलं?
स्वतः मेला, स्वतः गळफास
नाही नाही, काय केलं? गळफास.
गळफास घेऊन.
मग आता तुझं म्हणणं काय आहे?
मग यांनी कारवाई केली नाही साहेब ते समोरच्या व्यक्तींवर.
कुणावर?
हे जे नंबर आहे ना, या 3 एप्रिलला.
अरे वेड्या, कुणावर?
त्यामुळे त्या महिलेवर का?
ते रोहिणी प्रमोद चांदगुडे नाव आहे त्याचं, बाईवर.
त्या बाईवर.
हा.
पण बाईवर कशा करता हे करायचंय?
मग त्यांचा कॉल झाला, ती इंस्टाग्रामला ती बाईच मग आमच्या देखत म्हणत होती, मारून टाक तुझ्या बायकोला आणि इकडे आमचं घरच संपलं त्याच्यात.
आणि ती वारंवार त्रास देत होती साहेब. ती पहिल्यापासून त्रास देत होती त्यांना. त्यांच्या घरात कलेश चालूच होता.
ते बहिणी
तेच मी त्याला म्हणतोय तर ते म्हणतोय ते
तिला सांगता येई नाही, त्याला बोलते ती नुसतं रडतंय, नीट व्यवस्थित सांग ना.
मनस्थिती साहेब खराब.
थोडक्यात ह्याच्या भावाचं लग्न एका व्यक्तीबरोबर, महिलेबरोबर झालं होतं. त्यांचा संसार चाललेला होता, ती प्रेग्नंट होती, परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर प्रेम जडलं.
नंतर नाही, अगोदरच होतं आणि ती त्रास वारंवार देत होती त्याला, की तिला सोडून दे नाही तर मार, असा प्रकार होता.
बाबा, पहिलं तिच्यावर प्रेम होतं तर मग ती अशी काय नाही लग्न केलं?
तिचं लग्न झालं होतं ना ते.
तिचं लग्न झालेलं होतं अगोदर.
तिचंही लग्न झालंय, तिलाही नवरा आहे. अरे बापरे. इथं पोलीस खात्याचं कोण आहे प्रभू? तुझं कुठल्या पोलीस स्टेशनला आहे?
करमाळा पोलीस स्टेशनला दळवी साहेबांकडे आहे.
करमाळा पोलीस स्टेशन. अहो जरा एक्सक्यूज मी, चोबे त्याचं लिहून घ्या.
जावं
थांब ना, हे जरा बाजूला ये. ऐक ऐक, हे डेप्युटी कलेक्टर आहेत, माझी प्रायव्हेट सेक्रेटरी. ऐक, हे सगळं व्यवस्थित लिहून घेतील. मी SP शी बोलतो.
मी त्यांना 2 वेळेस अर्ज पण केला उपयोग.
अरे बाबा तू केला, आता मी पण लक्ष घालतो ना. तुझं साधारण तुझं एवढंच म्हणणं आहे की त्या ज्या ते फोन काय त्यांचा झालाय त्याचा तपास काढा.
आणि डाटा पण त्यांचा मोबाईल आहे माझ्याकडे आणखीन एक.
असू दे, ते
सांगते.
सगळं त्यांना दे म्हणलेत ना ते आता.
तपासतील ना बाबा,
हा.
इथं दाखवू नको काय असेल ना तपासाच्या टायमाला त्यांच्याकडे देतो.
ते तपासतील ना. तू डिटेल देते,
त्यांचं कॉन्टॅक्ट कर.
रडू नको. आपण आता रेव्हेन्यू विभागाने निर्णय घेतलाय, पानन रस्त्याच्या करता मुरुम जर लागला तर त्याला रॉयल्टी भरायची नाही, असे निर्णय मुख्य परवाचा कार्यक्रम तुम्ही ऐकला असेल. तर पानन रस्ते वाहून गेलेले असल्यामुळे बऱ्याचशा ठिकाणी मुलांचं शाळेमध्ये जाण्याचं सगळं प्रश्न निर्माण झालेला आहे. तर तिथं थोडं अजून एक दोन दिवसामध्ये जरासा मुरुम आपलं काढता JCBने किंवा पोकल्यांनी काढायला यायला लागला की आपण त्याला प्राधान्य घेऊ.
देतो. त्यांनी आमच्याकडे सांगितलं की आम्ही
हे कुठला रे पानन रस्ता इकडे? आता कोण आता ते मुलांचं
गोरेवाडी रोड आहे, गोरेवाडी.
नाही, आता होते ना. इकडे इकडे
काल पण दिलंय की आपण.
इकडे या.
हो, पाणी.
कुठला पानन रस्ता म्हणताय तुम्ही?
ते शेरे वस्तीकडचं, शेरे वस्ती
इकडे. हा, शेरेवस्तीचा.
वाहून गेले साहेब सगळं ते.
तेच विचारतोय ना त्यांना, तेच सांगतोय की बाबा आम्ही ते सगळेच जिथं लोकांना किंवा मुलांना मुलींना शाळेत जावं लागतं अशांना आपण प्राधान्य त्या ठिकाणी देऊ. ठीक आहे ताई, तुमचं काही
सरपंच
कितीची बॉडी आहे?
13ची.
13 अधिक 1 का 13 मध्ये?
पलीकडल्या बाजूला.
हा, काय म्हणताय?
गोरेवाडीमध्ये तर दिले, द्यायलाच लागलोय म्हणून. मांगीच्या तिथं जिथं गरज पडली तिथं आम्ही ऑलरेडी ज्यांनी मागणी केली त्यांना आम्ही देतो साहेब, खात्री करून.
ठीक आहे, फक्त तो मुरुम त्या त्याच कामाला वापरा.
हो हो, त्याच काम.
आता आपण एकमेकाला सगळे सहकार्य करू, म्हणजे त्याच्यातनं चुकीच्या गोष्टी व्हायला नको. चला.
आणि साहेब.
हा, चला. ज्यांच्या आलेला आहे तो पहिल्यांदा दुरुस्त करा. अशा गोष्टी आपण पहिल्या करण्याचा प्रयत्न करू. जिथं कुठं अजून एखादं JCB Poclain लावून पाणी काढून द्यायचंय त्याला आपण प्राधान्य देऊ. आणि मग ते तुमचे ग्रामपंचायतीचं झालंय त्याचा पंचनामा करू, त्याला कशातनं नंतर ग्राम सचिवालयाला पैसे द्यायचे ते त्या ठिकाणी देऊ, त्याची नका काळजी करू. परंतु पुढच्या वेळेस काही ओढ्याला खेटून काही ग्राम सचिवालय बांधू नका. पण जरा एक तलाव आहे, तलाव पार म्हणजे भराव्यापर्यंत पाणी आलेलं आहे. त्यांनी सांडावा कमी केलाय, परंतु तिथं कडक लागलेलं आहे. तिथं जर प्लास्टिक केलं तर आणखीन काहीतरी धोका निर्माण होईल. त्याच्यावर बारकी बारकी झुडपं आलेली आहे, तर ती काढून आपल्याला तिथं मुरुम टाकायचा. आता इकडच्या बाजूला पाऊस थांबलेला असल्यामुळे काळवटीमध्ये सगळ्या चिखल आहे. जिथं पाणी म्हणजे उतार आहे तिथं पाणी आहे.